नमस्कार मंडळी, वाजलेत संध्याकाळचे पाच आणि गावचं वातावरण आहे ना, खूप साऱ्या पावसानंतर आत्ता काहीसं असं झालं आहे. सकाळपासून खूप पाऊस होता आणि येता जाता प्रवासात मला थोडासा त्रास झाला, त्यामुळे मोटो व्लॉगिंग करता आली नाही ऑब्व्हियसली. तर आत्ता मी आहे माझ्या गावी रत्नागिरीला. तर इथून मी जाणार आहे आजोळी माझ्या कोसुंबमध्ये आणि तिथून मी उद्या सकाळी निघणार आहे पुन्हा मुंबईला जायला. तर जर आपल्यावर पावसाने अशीच मेहरबानी केली तर जाताना आपण मोटो व्लॉग करणार आहे. जरा आहे ना गाडीचा अवतार दाखवतो. तर इकडे नदी आहे, हे सामान घेतलं आहे, गावचा मेवा, बॅग आतमध्ये टाकली आहे डिक्कीत आणि गाडी कायशी अशी आहे. तर वाजलेत संध्याकाळचे साडेचार. मी दहा वाजता निघायच्या हिशोबात होतो आणि फायनली साडेचारला निघतोय. ते पण का तर साडेपाच वाजता मामा मामी आणि आई ती लोकं लक्झरीने निघणार आहेत, त्यामुळे मला आता जबरदस्ती हकलवलेलं आहे. आणि चला तर निघालो आहे साडेचार वाजता मी रत्नागिरीवरनं. आज पावसाने मेहरबानी केली आहे, सकाळपासून ऊन आहे. मी सव्वीस तारखेला आलो सोमवारी, तेव्हापासून ते परवापर्यंत बेकार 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 पाऊस होता. आणि आता जेव्हा पाऊस हवा होता ना, म्हणजे मला फक्त कारण हवं होतं पावसाचं, उशिरा निघायला किंवा न निघायला. माझी सुट्टी अजून पाच दिवस आहे, पण मामाची सुट्टी नाही जास्त दिवस आणि आई पण म्हणाली बरीच कामं आहेत मुंबईला गेल्यावर, त्यामुळे मला निघावं लागतंय जबरदस्ती, नाहीतर मी काय निघालो नसतो. माझा आहे ना अजून पण पाय निघत नव्हता, पण म्हटलं आता काय परत पंधरा दिवसांनी यायचंच आहे, तर इथून मुंबईला लवकर गेल्याशिवाय ते पंधरा दिवस येणार नाही.
कोकणात आहे ना एक रिच्युअल असतं राखण म्हणून. तर माझ्या गावी मी पंधरा तारखेला, पंधरा जूनला यंदा ती राखण आहे. तर मिरगाची राखण असं म्हणतात. मिरगाचा पाऊस झाला, नक्षत्र प्रवेश झाल्यानंतर राखण हा उत्सव असतो कोकणात. तर तो का असतो राखण म्हणजे का, राखणीचं नेमकं महत्त्व आणि का राखण दिली जाते, का केली जाते, तर या सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि मी तीन वर्षांनी माझ्या गावाला जाणार आहे. सो आत्ता मी होतो माझ्या आजोळी मामाच्या गावी. माझ्या मामाच्या गावी पण आहे ना एक्सप्लोअर करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि ॲक्च्युली मी या टायमिंगला त्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला आलेलो, मी ते सगळं दाखवायला आलेलो. पण ऐन टायमिंगला आहे ना पावसाने घोळ घातला आणि आत्ता आहे ना शाणा अजिबात नाही आहे, अजिबात. जेव्हा निघायचं आहे ना मला मुंबईला तेव्हा नाही आहे. माझी आज इच्छा होती की आज पडावा, म्हणजे कसं मला तेवढंच कारण भेटलं असतं ना उशिरा निघायला, किंवा नसतो पण निघालो, माझ्याकडे अजून पाच दिवस पेअरमध्ये. पण नेक्स्ट टाईम जेव्हा माझं येणं होईल, आता मी कधी येईन माहीत नाही ॲक्च्युली, मी कदाचित पुढच्या मे महिन्यात किंवा गणपतीतून मी वन डे विजिटच मारेन, कदाचित पुढच्या महिन्यात येणं होईल, तेव्हा पुढच्या वर्षी सॉरी पुढच्या वर्षी येणं होईल, तेव्हा नक्की सगळं दाखवेन, तेव्हा मे महिन्यातच येईन. अरे यार हे स्पीड ब्रेकर आहे ना, हे वाढवा यार जरा लेवल, एवढे एवढूशे दिसत नाही. ॲटलिस्ट तसं तरी करा. बघ हे जे आहे ना व्हाईट कॉर्नरिंग, असं तरी करा. माझ्या आहे ना डाव्या बाजूला संगमेश्वरची, संगमेश्वर तालुक्यातली फेमस अशी गडगडी नदी आहे. तर according to my mummy's logic ती पावसाळ्यात जास्त आवाज करते म्हणून तिला गडगडी असं नाव पडलेलं आहे. तर मलाही त्याचं काय खरं कारण काय खरं नाव पडण्यामागे ते माहीत नाही आहे. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, नाहीतर तुम्ही पण एखादं लॉजिक लावा की का या नदीला गडगडी नदी बोलतात. गाडी पण बाराच्या पुढे जात नाही, पंधरा लांब राहिले. हे काय बाराच्या पुढे जात नाही गाडी. खूप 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 त्रास होतोय संगमेश्वरला आणि बराचसा पॅच असाच आहे.
आणि अशा रोडला खास करून सेफ्टी गिअर्स वापरा, हेल्मेट, नी पॅड खूप खूप युजेबल आहेत. एकतर खड्डे, त्यात दगडी, म्हणजे टायराचे पूर्णपणे लागलेली आहे वाट बघा, त्यात ही धूळ, तर पाऊस पडला तर निदान धूळ तरी उडत नाही, तेवढाच काय तो प्लस पॉइंट. शे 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 शे. संगमेश्वर बस डेपोच्या आधीपासून आणि संगमेश्वर बस डेपो नंतर पुढे मुंबईच्या दिशेने एक हार्डली एक दीड किलोमीटर हे असंच आहे. बाकी रस्ता पुढे छान आहे, मध्ये मध्ये खूप छान आहे, खूप खूप सुंदर आहे, पण हे जरा जास्त सुंदर आहेत मध्ये मध्ये. बाकी सगळे असे आहेत, ठीक आहे, ओके, छान आहे. फक्त येताना संगमेश्वरवरनं थोडंसं सांभाळून या. काय मजा करा, पॅशन फॉलो करा, पण थोडंसं सेफ्टी पण महत्त्वाची आहे. तुरळ फाटा आलेला आहे मित्रांनो, तुरळ फाटा. इथं आपलं मूळ गाव आहे, म्हणजे माझं गाव. आता मी मामाच्या गावी होतो आजोळी, माझं गाव आहे जिथे पुढचा ब्लॉग, राखणीचा ब्लॉग जिथे शूट होणार आहे ते माझं गाव. तर वाजलेत आत्ता पाच आणि माझा अंदाज आहे की साडे अकरापर्यंत पोहोचू. म्हणजे माझ्या ड्रायव्हिंग स्किल प्रमाणे तरी माझा अंदाज आहे आपण साडे अकरापर्यंत पोहोचू. बघू आधी ही जी मामाची भेट आहे ना, ही ज्याला पोचती करायची आहे आणि मग आपल्याला घरी जायचं आहे. तोपर्यंत बारा वाजतील. मग बारा वाजता घरी गेलो की झोपायचं, चार वाजता परत उठायचं, आयशीला घ्यायला जायचं. नाही ॲक्च्युली मी आत्तापर्यंत, ए बापरे, आमची मित्रमंडळी कुठे चालली सगळी? जॉगिंग करतायत, जॉगिंग. मी चिपळूण क्रॉस केलं आता आणि आत्तापासून म्हणजे संगमेश्वरपासून ते चिपळूणमध्ये जेवढे पोलीस नाही होईल ना रस्त्यावर, तेवढे फक्त एका चेक नाक्यावर बघितलेत. चिपळूणची नदी, वशिष्ठी, वशिष्ठीचा ना एक व्ह्यू आहे, वरतून दाखवतो, कमाल आहे कमाल. पावसाळ्यात एवढा मस्त व्ह्यू दिसतो ना वशिष्ठीचा.
आता कॅमेऱ्यात किती दिसतोय माहीत नाही. चिपळूणचा फेमस सवतसडा धबधबा पावसाळ्यात एवढा क्वालिटी दिसतो ना तो, मस्तच मस्तच दिसतो तो. एक मिनिट हा, जरा जरा ना जरा गाडी साईडला लावतो. And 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 let me show you. So आत्ता आहे ना पाणी खूप कमी आहे. मी ज्या दिवशी आलो ना त्या दिवशी खूप जास्त होतं पाणी पावसामुळे, आणि आता दोन दिवस पाऊस नाही ना तर पाणी परत कमी झालं. चिपळूणचा फेमस फेमस धबधबा आहे. सो आपण जेव्हा राखणेला येऊ ना एक पंधरा एक दिवसांनी, जर पाऊस खूप छान झाला, चांगला झाला तर इथूनच जाऊ, हाच रूट असणार आहे आपला जाताना. तर दिसला तर एक विजिट मारू काय, आत एक दोनशे मीटरच फक्त वॉकिंग आहे. ती चिपळूणची वशिष्ठी आणि हे चिपळूण सीनिक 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 वाटतं एकदम. काळकाई मंदिर, लक्ष असू दे काय. हा कशेडी बोगदा, ह्याच्यामुळे काय झालंय माहितीये का, वेळ वाचला, वेळ खूप, बापरे वेळ आहे ना, वेळ खूप वाचला, पण ती वाईब होती ना घाटाची मजा, ते खाल्ली बोगद्याने, पूर्ण खाल्ली. वेळ बराच वाचला आणि आता छान आहे बोगदा, बऱ्यापैकी चांगला केला. आधी लाईट वगैरे आत नव्हत्या, काळोख असायचा पूर्ण. वातावरण असं झालंय ना कळतच नाहीये, पहाट झाली आहे का संध्याकाळ झाली आहे हेच कळत नाही. बोगद्यातून बाहेर पडल्या पडल्या असं वाटलं सकाळ झाली. तर मंडळी, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Brid In Stories. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.